मित्रांनो, दैनिक लोकमत अमरावती या पेपरमध्ये आलेली आजची न्यूज आहे. मित्रांनो, गेल्या चोवीस वर्षात तब्बल एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वाधिक प्रमाण जे आहे ते विदर्भ आणि मराठवाड्याचं आहे. तर ह्या विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहे आणि त्याला कारणं भरपूर आहे. मित्रांनो, सरकारचे चुकीचे धोरणं, नैसर्गिक आपत्ती, पूरपरिस्थिती, अवकाळी पाऊस, गारपीट आणि मालाला न मिळणारा भाव, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी कसा जगल याचीसुद्धा आता शाश्वती राहिलेली नाही आहे. तर मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाडा प्रमुख प्रामुख्याने हा दुष्काळी भाग आहे आणि याच्यामध्ये कुठलंही हमीचं पीक शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. कापूस, सोयाबीन इथलं महत्त्वाचं विदर्भ आणि मराठवाड्याचं पीक आहे. त्याच्यामध्ये कुठलंही ठोक सरकारच्या माध्यमातून या कापूस आणि सोयाबीनला कुठलंही भा हमी भाव किंवा कुठलंही याच्याबद्दल शाश्वत अनुदान देखील शेतकऱ्यांना याच्याबद्दल मिळत नाही आहे. त्याच्यामुळं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या आत्म्य आत्महत्या जवळपास एकोणपन्नास हजार आत्महत्या या गेल्या चोवीस वर्षात झालेल्या आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये बरेच सारे सरकारचे चुकीचे धोरणं याला जबाबदार आहे. कारण की स्वामीनाथन आयोगाने शिफारी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारीनुसार शेतकऱ्यांना भाव मिळत नाही आहे. पिकवलेला भावसुद्धा वेळेवर विकत नाही आहे. विकला तर तो एकदम कमी भावात जातो आहे. अशा भरपूर साऱ्या अडचणी आणि विशेषतः विदर्भ मराठवाडा म्हणलं तर दुष्काळी भाग असल्यामुळं सिंचनाच्या पुरेशा सुविधेना सुविधा नसल्यामुळं इथला शेतकरी भरपूर या शेतीच्या धंद्यामध्ये पूर्ण लॉस झालेला आहे. त्याच्यामुळं इथले सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या या दोन्ही विभागामध्ये झालेल्या आहे. तर मित्रांनो, आता बजेट सादर झालेलं आहे आणि याच्यामध्ये देखील शेतकऱ्यांना कुठलाही आधार देण्याचा काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं नाही आहे. तर पोकळ आश्वासनच फक्त सरकारने निवडणुका निवडणुकीप्रती दिलेले आहे. आता आता जर चोवीस वर्षात एकोणपन्नास हजार आत्महत्या शेतकऱ्यांच्या जर झाल्या असेल आणि आणखीन जर याच्यामध्ये सरकारला शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करायचं असेल तर हे देखील फार याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, आता कर्जमाफीचा जोर जरी शेतकरी नेते धरित विरोधी पक्ष नेते धरिता जोर धरून कायम असले तरी देखील सरकारच्या माध्यमातून देखील याच्यावरती काय निर्णय होतो. आता अधिवेशनात तर बजेट तर सादर झालेलं आहे, याच्यात तर काही फार शेतकऱ्यांना मिळालं नाही. आणि आता अशा परिस्थितीमध्ये ही आकडेवारी समोर आलेली आहे, प्रचंड दुःखदायक आ, प्रचंड मनाला तळतळ हळहळ लावणारी आकडेवारी आहे. तर मित्रांनो, आता या व्यवस्थेवर काय बोलायचं आणि त्याच्यामध्ये निसर्ग देखील शेतकऱ्यांना साथ देत नसल्यामुळं शेतकरी सरकारच्या चुकीचे धोरणं आणि निसर्गाची आपत्ती या दोन्हीच्यामध्ये द पक्का दबले गेलेला आहे. तर मित्रांनो, असे संकट शेतकऱ्यांच्या वर येतच असतात, परंतु शेतकरी आत्महत्या करणं म्हणजे काही याच्यावरती मार्ग नाही आहे. तर मित्रांनो, काय सध्या आता या विषयावरती काय बोला ते सुद्धा आता काही सुचत नाही आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, आत्महत्या तरी देखील कोणी शेतकऱ्यांनी करायला नाही पाहिजे, कारण की आत्महत्या करणं म्हणजे आपले प्रश्न सुटेल असे नाही. आत्ताच का दोन तीन दिवसापूर्वी आपले प्रगतशील शेतकरी आणि ज्यांना भरपूर सरकारी सरकार पुरस्कार देखील मिळालेले असे कैलास नागरे यांनी देखील या प्रगतशील शेतकऱ्यांनी भरपूर साऱ्या शासनाच्या माध्यमातून यांना पुरस्कार मिळाले होते. असे देखील शेतकरी आत्महत्यासाठी जर आत्महत्याचा जर निर्णय घेत असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्याची काय अवस्था होऊ शकते या कृषीप्रधान देशामध्ये, आता हे सुद्धा आता एक फार चिंतेची बाब आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे अपडेट घेण्याचं एक एकच हे विषय होता, कारण की आत्महत्या कुणीही शेतकरी बांधवांनी करू नये असा एक आपला आग्रह राहील. तर मित्रांनो, थांबतो.